पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. महत्वाकांक्षी बाह्यवळण रस्त्यात रिंग रोड कल्याण फेज पाच अटाळी येथे सुमारे पाचशे पासष्ट रूमची बांधकामं ही बाधित होत आहेत. यापैकी गेल्या दोन महिन्यात तीनशे एकोणवीस रूम तोडण्यात आल्यात. आजच्या कारवाईमध्ये उर्वरित सुमारे एकशे अठरा रूम्सची बांधकामे निष्कासनाचे काम प्रस्तावित आहे. त्यापैकी आतापर्यंत जवळजवळ सत्तर रूम्स निष्कासित करण्यात आलेत. उर्वरित कारवाई सुरू असून ही कारवाई उद्याही चालू राहणार असल्याची माहिती अप्रभागाचे सहआयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली आहे. ही कारवाई अतिक्रमण नियंत्रण विभागातील पाच पोलीस कर्मचारी, एक जेसीबी व अतिक्रमण नियंत्रण पथकातील कर्मचारी यांच्या सहाय्याने केली जाते आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
कल्याण बाह्यवळण रस्ता फेज पाच मध्ये मौजे अटाळी येथे साधारणपणे पाचशे पासष्ट बांधकामं किंवा रूम्स या आपल्या प्रस्तावित बाह्यवळण रस्त्यामुळे बाधित होत आहेत. तर मागील दोन महिन्यांमध्ये त्यापैकी तीनशे एकोणीस रूम्स निष्कासन करण्यात आलेलं आहे आणि आज साधारणपणे एकशे अठरा रूम्सचं निष्कासन प्रस्तावित आहे. सदर रूमधारकांचं पर्यायी व्यवस्था देखील, पर्यायी पुनर्वसन देखील महापालिकेनं प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल म्हणून जे धोरण आहे बाधितांच्या पुनर्वसनाचं के डी एम सीचं, त्या अंतर्गत केलेलं आहे. आणि उर्वरित बांधकामं देखील लवकरच निष्कासित करून जी कनेक्टिव्हिटी प्रलंबित आहे कल्याण ते टिटवाळा, ती लवकरात लवकर ते काम पूर्ण करून ती जी लिंक आहे ती सुरू करण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे.